कृष्ण रामकृष्ण
कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हरिमाऊली. तर कसे आहे सगळेजण? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा आलो शेतामध्ये आता आणि आता शेतामध्ये काय काम करायचं आहे तर
कांदे खुरपायचे आज.
आज काय एवढं खुरपायचं?
आज किती राहिले आपले कांदे खुरपायचे?
एवढे दहा पट्ट्या झाल्या का मग कांदे भरायचे आपल्याला.
दहा पट्ट्या आहे, दहा पट्ट्या
कांदे येऊन पडेले, कॅरेट
हा हा गाडी गुतली तिकडं, कांदे पण कापून आणले, कारण की सगळंच काम संगत आलं ना, तर त्याच्यामुळे ना मग आम्ही आधी म्हटलं दहाच वळी राहिलेले तेवढं खुरपून येतो म्हणलं आणि मग आपण कांदे भरू.
भरावं लागल. हम्म.
तर कॅरेट भरायला काही वेळ नाही लागणार. आणि ते एम पीवाले लोक का कांदे कापायला लावेले ना तिकडं उक्ती दिलेले ना, तर उक्तं काम परवडतं. तर बघा आता त्या त्यांची टेलर भरून येऊस तर तोपर्यंत आमचे एवढे खुरपून होईना आणि आम्हाला आहे ना कांदे भरायला सुरुवात करायची.
कॅरेट भरावं लागतील तेवढी.
हा ना, कॅरेट भरून झाले पाहिजे.
हा, तेवढे कॅरेट भरून घेतली का मग झालं.
तर
उद्या नाही गाडी टाकायचीच रे.
हा नुसते गाडीत वतून द्यायचे मग नाही का.
हम्म. हम्म.
तर का गं आपल्याला शाळेत प हळदी कुंकाल बोलेले,
गवत लई झालं जावं लागणार एक दिवस आता आवरल्यावर.
आवरल्यावर जावाच लागेल, कारण की पो पोरांचा लय हट्ट राहतो शाळेमध्ये पण.
एकदा गाडी भरून दिली का आपली. कधी बोलवते बोलवते.
हा फोन करेल मी. दुर्गाकडे निरूप आलाय आपल्याला.
आता जाऊ, पण एकदा गाडी कोरपडीची भरून देऊ मग जाऊ.
हा ना. बघा उन्हाळ कांदे खुरपायचे दहाच वळी राहिलेले, पण आता खुरपायचं चाललंय आमचं.
अहो पण त्या दिवशी गवत कमी होतं, आज पण गवत किती वाढलं त्याच्यात.
वाढलं ना मग एक दिवस लेट झालं का मग काम चांगलं पुरत थेट लोक <laughs> नाही का.
मग बिलात पान केवढं झालं,
बिलाई तर ते वाढलं आता दोन दिवसात जवळजवळ चार पाच दिवस गॅप पडला ना.
वल्लाय पण रान थोडं.
हम्म, पाणी दिलं ना.
हम्म.
तर बघा आम्ही उन्हाळ कांदे आमचेवाले पेरलेले आणि त्याला ठिबक केलेले.
त्याला हे नाही वासणार बरं का पण
आ
हम्म?
पहिल्यासारख्या खरं शिकले राहणार ते.
हम्म.
वल्ल्यामुळं.
वल्ल्यामुळे नरम रान झालं पण है ना.
हम्म. हम्म.
बरं आहे, चांगलं आहे मग काय.
लय फरक झालं.
जाईन होऊन.
हम्म. तर कांदे पण एकदम मस्त आहे बरं का, हिरवी हिरवेगार एकच नंबर कांदा पेरले, भारी पण पेरलेला कांदा एक नंबर येतो एकदम मस्त. तर आता बाकीच्यांची लागवड होऊस तर तर हे कांदे आपले अंगठ्यापर्यंत त्याचं देठ झालेलं आहे आता.
निघाले काय आता आता लावती लावू राहिले तर आपले अर्धे
ल अजून लागवडीच चालू आहे. <laughs> तर कांदे बघ दुसरी खुरपणी चालली आमची वाली.
आपली दुसरी खुरपणी
तर पेरेल कांदे परवडते लावायला.
चांगलं माल बी चांगला निघतो ना.
तर बघा काम आवरलं आणि आता शेतात आलो. आणि काम कसं सकाळपासून नुसती धावपळच असते, सकाळची गडबडच राहते कामाची नुसती ना. तर मग आज थोडं लेट झालं यायला. तर आलो आता दहा वळी घ्यायला, आम्हाला काही लय वेळ नाही लागणार चौघीला. तर आम्ही घेतो आता टपाटपा.
मै तिकडं काय करू आल्या?
मग आता बटाटे उतरले काय पाहतास. <laughs> मग गेली बटाटे उतर उतरले काय पाहायला.
पहा ना, बाबा म्हणलेच होते बाई, लय मोठा बिलय झाला,
बिलाईत वाढलं लय जास्त.
लयच वाढला ना.
तर बघा आम्ही केली खुरपायला सुरुवात. चला आता एवढं खुरपून घेतो, मग नंतर गप्पा मारू आपण. तर चला मग. तर बघा झाले आमचे कांदे खुरपून, दहाच वळी होत्या, पण गवत बघा एवढलं भैल होतं त्याच्यामध्ये. तर सगळ्याच्या हातात का <laughs> थोडे थोडे थोडं थोडं घेतलं. आणि गवत आहे ना, शिपरट आहे, चिकळी आहे, तर हे गवत शेळ्याच्या आवडतीचं आहे म्हणून आम्ही घरी चालवलं. चला आता घरी जातो,
चहा पाणी करायचा.
चहा पाणी घ्यायचा.
मग
<laughs> आता चहाचा टाईम झाला, साडेतीन चार जाऊस तर चार वाजते कसे पण, थोडं लांब आलेलं आहे वावरामध्ये ना, त्याच्यामुळं.
साडेतीन वाजल्या, चार वाजता चार.
आता हे काय करू राहिली
अगं राहिलं ना कुठं कुठं राहिलं हे असं एकाचा
कुठं? हा मोठी किती का. बाई एम पी वाल्याला कांदे दिले म्हणून बरं राहिलं आपल्याला.
मग आधार झाला,
त्यांनी कसे टाकून दिले बाई, पण
त्यांनाच कापायचे ते, चांगले नाही टाकले का?
अर्धा आधार झाला थोडा.
उघडे टाकेली अशी नुसती.
ये मग इकडं,
नाही नाही, त्याने असं म्हणजे झाकून नाही टाकले कोणतेच कांदे.
आता त्यांनाच कापायचे म्हणून. पण कांदे चांगले ग. हे बघा डाळिंबाच्या बागात अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं ना, तर कांदे लावेल होते ना, बघा अशी पोळी टाकल्या तर कांद्याच्या.
हम्म.
नाही पोळी म्हणजे त्यांनी त्या डायरेक्ट उघडे टाकले.
तर ह्या बागाची छाटणी होणार आहे आता, तर आपण पुढल्या व्हिडिओत छाटणी बघणार आहे. आणि कांद्याची पोळी बघा अशी.
चला चार बागाचे बागाच्या काढून येते बाबा एकच घेऊन गेली.
कांदे पण मस्त आहे बरं का. तर
काय त्यांनी झटकलं सुद्धा नाही.
आज जाऊ त्यांनाच कापायचे.
काय करते त्यांना कापायचे.
काळं रान होतं ना, तर त्याला माती आली जशी काय ना.
हम्म. एवढे व्यवस्थित नाही टाकीत पण ते
आता त्यांचं काम कसं फास्ट उगतं दिल्यावर असंच करीत राहते. उगते.
एका ओळीत एकच जण बसला ना.
हम्म बरोबर.
दोघ जण बसते नाही दाट म्हणजे बाई.
हम्म छाटणीला कधी येणार काय माहीत आता.
छाटणीवाले उद्या किंवा परवा येईन ती.
आता बागदाराचं नियोजन झालं.
झालं काय मोठं झालं ना.
हम्म.
हम्म बरं आहे ना, तेवढा खर्च निघा ना आपलावाला बागाचा, पुढल्या मोठ्या बागाचा.
तीस तीस चाळीस चाळीस फळं धरले ना तरी ते म्हणते मग बागाच खर्च नाही जाणार.
हम्म
ए इकडून चालेल ना मग आता.
चला रोडवरून.
आपण रोड न चला आता, रोड न चला. हम्म. इथे इथे यायला पाय पाय काढले काळी गेली गाडी पाय.
काय ग पुढे
तर आज चाललो घरी. तर बघा कांदे पण बघितले कसे होते. आणि आता चाललो तर घरी जाऊन चहा पाणी होईल. आणि आता नंतर काय करायचं थोडंफार नियोजन.
कांदे बिंदे
कांदे भरायचे आता, भरून ठेवू
कांद्याची गाडी भरायची.
हम्म बरोबर कॅरेट
अरे.
हां का, कांदे भरावंच लागेल, कारण की भाव काय वाढा ना आपल्या कांद्याला, एवढं काय आता आहे तसंच चालू.
आहे चौदाशे पंधराशे आहेच ना.
हां तेवढं का होईना पण मग देऊन टाकू.
चला.
तर चला भेटू पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला.
रामकृष्ण हरी चला. <laughs>
कॅमेरा.